हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत बघा 10:30 10:45 आणि अक्षता माऊली दोघं पण शाळेत गेले. तर शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी होती ना, 2 दिवसाच्या सुट्टीनंतर आज गेले शाळेत. हे बघा अजून बरेचसे कामं इथं. तर कपडे वगैरे धुवून घेतली आणि आज सकाळी सकाळी बापरे अशी थंडी सुटली ना, तर काय सांगायलाच नको. तर आमच्याकडं भरपूर अशी थंडी सुटलेली आहे, तर तुमच्याकडं पण असंच असेल. तर आता सगळीकडेच थंडीचा दिवस सुरू झालेले आहे, हिवाळा सुरू झालेला आहे. आणि माझं म्हणलं तर अजून थोडीशी भांडी वगैरे तशीच इथं. तर म्हणलं चला सकाळी सकाळी थोडंसं एक ब्लॉग बनवावं छोटासा. आणि हे बघा असं वातावरण झालं आहे सकाळचं. आणि बरेचसे कामं पडलेत ना, आज अजून मिशनीवरती बसायचे. तर जेवढी सकाळी सकाळी कामं होतील ना तेवढंच कामं उरकतं. आणि खरं म्हणलं तर सकाळी सकाळीच कामं होते, दिवसभर काही कामं होत नाहीत. तर चला आज मिशनीवरती बसायचे. आणि अक्षता माऊली शाळेत गेलेत नाही बघा, सगळा पसारा पसारा केलेला आहे. दोघांची मस्ती चालली होती 2 दिवस आणि आज म्हणलं तर गेले शाळेत. आणि स्वयंपाक देवपूजा आवरून घेतली. तर अगोदर पोरांच्या डब्यासाठी बनवावं लागतं. देवपूजा अगोदर देवपूजा नंतर केली तरी चालते, पण अगोदर म्हणतात ना, अगोदर पेटपूजा नंतर देवपूजा, असंच काय म्हणतात तसं झालं आहे होतं आहे माझ्यासोबत. कारण जर उशीर जर झाला उठायला तर अगोदर स्वयंपाक बनवायलाच घ्यावा लागतो आणि देवपूजा म्हणलं तर नंतर ना. तर अगोदर बघा ढोबळी मिरची भरून बनवली, चपाती बनवली आणि नंतर ना देवपूजा आणि कपडे वगैरे धुवून घेतले. तर चला आता अगोदर भांडी घासायचे आणि घरातलं सगळा पसारा आवरायचा आहे, घर सगळा पसारा झालेला आहे. आणि नंतर ना मिशनीवरती बसायचं आहे. आणि असं वाटतंय ना, असं वाटतंय की उन्हातच बसून राहावं, एवढं छान वाटतंय बघा उन्हात बसलेलं. आणि घरात म्हणलं तर बसायला नको वाटतंय. ते बघा असं मस्त आमच्या इकडं वट्यावरती ना असं ऊन येतंय बघा, असं मस्त सकाळी सकाळी उन्हाचा कडाका झालेला आहे. तर छान असं ऊन पडलेलं आहे. आणि आता सध्या म्हणलं तर सगळ्यांना बघा उन्हाची गरज आहे, कारण घरात म्हणलं तर अजिबात बसू वाटत नाही. तर इतकी थंडी वस्ती थंडी सुटली ना. तर हे बघा अक्षता माऊली गेले शाळेत. रात्री जे काही पसारा आवरला, म्हणजे की कपाटातले नवीन कपडे वगैरे, तर अजून बाकीचे कपडे राहिले आहेत तसेच. तर रात्री भरपूर असा उशीर झाला. ते बघा असा सगळा पसारा टाकून बेडवरती ना दोघांची मस्ती चाललेली सकाळी सकाळी. आणि गेले तसं दोघं पण शाळेत. आणि परत म्हणलं किचनमध्ये म्हणलं तर किचनमध्ये अगोदर स्वयंपाक वगैरे बनवलेला. आणि कालचं जे थोडंसं पीठ राहिलं होतं त्याच्याच बघा सकाळी डोसे बनवलेले अक्षतासाठी, माऊलीसाठी, नाश्त्यासाठी. तर चला आता सगळी कामं आवरून घ्यायच्यात मला पटापट.
आणि मिशनीवरती बसायचं आहे. जसं जसं वेळ भेटेल तसं जसं काम म्हणजे की सगळे कामावरून ना तर तसं ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे बघा, अजून रात्री थोडंसं अस्तर जोडून घेतले आणि ब्लाऊज म्हणलं तर राहिलं शिवायचा. चला, अक्षता ना दुपारी चाली बघा. आपल्या अक्षताच्या डोळ्याला काय झालंय माहीत नाही. तर हे बघा, अजिबात तिला दिसत नाही डोळ्यांनी आणि म्हणजे की डोळ्यात ना असं खाजवावं असं वाटतंय, दुखतंय.
हा दुखतोय.
आणि हे बघा, इकडं पण एवढा जर तिला त्रास व्हायला लागलाय तर सरांनी आज तिला दुपारीच घरी पाठवलंय. तर बघू आता उद्याच्याला दवाखान्यात न्यायला लागेल सकाळी. काय होते डोळ्यात?
खाजवायला, खाजवू वाटतंय.
म्हणजे खाजवायसारखं होतं ना, खाज सुटल्यासारखी.
हा.
आणि हे तर दुखतंय.
डोळ्याचं पाणी येतं सारखं.
होय, त्या माहीत नाही आता गॉगल लागतोय की काय, इतका त्रास व्हायला लागलाय अक्षताला आपल्या. बघा, आज कितीच्या सुट्टीत आली, 2च्या का 3च्या?
दोनच्या.
म्हणजे भात खाऊन शाळा भरल्यानंतर. हे बघा, अगोदर म्हणजे की काल परवा थोडंसं जाणवलेलं, इकडच्या डोळ्याला जेवढं झालं आहे थोडंसं नॉर्मली झालेलं, म्हणजे की माझं वाटलं, असं वाटलं की मुंगी वगैरे चावली असेल आणि लगेचच सूज उतरली. पण हे का सूज उतरणार झाली, सकाळपासून जास्त सूज झालेली. आणि आता कधी पप्पांना फोन केला तर पप्पांना भाडे घेऊन गेलेले, तर पप्पा म्हणलं बघू सकाळी नेऊया.
सरांनी केलता की.
होय, आणि सरांनी पण फोन केला तर पप्पा म्हणलं उद्याच्याला सकाळी. तर आता पप्पा भाडं घेऊन गेला, सोमवार असल्यामुळे ना. बघा कसं झालेलं आहे. इतकी नाजूक त्वचा असते ना डोळ्याची आणि हे डोळ्याच्या साईडची, आणि डोळ्याचं तर काय सांगायलाच नाही, एकदम नाजूक अवयव आहे डोळा म्हणजे डोळा म्हणजे. हे बघा असं डोळ्याला झालं आहे. तर बघू सकाळी उद्या डॉक्टर काय म्हणतात आणि काय नाही, एक टेन्शन आहे. सकाळी दवाखान्यात न्यायचं आहे उद्या. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6:30 आणि माझं म्हणलं ते बघा इकडं दिवाबत्ती वगैरे झाले. आज सकाळपासून ना जे काम होतं, जे घरातलं सगळं आवरावरी करायचं, आणि दुपारपासून म्हणलं तर शेळीच्या गोंधळाचंच आहे. दुपारपासून शेळीला धुवायचं वगैरे, आणि आज शेळी दुपारी शेळी आली ना, तर जे काही सगळं शेळीचं काम आज मलाच करावं लागलं आहे आणि मलाच करावं लागलं आहे आणि मलाच करावं लागतं आहे पण. तर परत बघा शेळीला धुवायचं वगैरे, आणि ते झालं तर कुठं तर एकीकडे बघा अक्षताची तब्येत पण बरी नाही आणि तिच्या डोळ्याला काय झाले माहीत नाही, ते एक टेन्शन अजून डोक्यामध्ये. व्हिडिओ काय शूट केलाच नाही मी, म्हणजे की सकाळी थोडासा व्हिडिओ शूट केला, त्याच्यानंतर व्हिडिओ काय शूट केला नाही. आणि आता म्हणलं तर 6:30 वाजलेत. तर चला दिवाबत्ती वगैरे झाले तर अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे मला. सगळ्यात अगोदर म्हणलं तर हे बघा असं माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे मी. आता सध्या भरपूर सारी थंडी सुटली ना, बघा मस्त असा चहा उकळतोय. इकडं म्हणलं तर दूध गरम करायला ठेवलंय. चला आता मस्त या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आणि आता इथूनच चहापासूनच ना स्वयंपाकाला सुरुवात करायची. आज आमच्याकडला बाजार असतो ना सोमवार, तर माऊलीच्या पप्पांनी बघा असं मेथीची भाजी तर बरंच काही वाळवं आणलंय ना, तर बघूया.
कोथिंबीर तर 2-3 दिवस झालं कोथिंबीर नव्हती भाजीला आणि मला कोथिंबीरशिवाय लसणाशिवाय भाज्या म्हणून येतच नाही. ते बघा असं मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणलेली. परत दोडका, टोमॅटो, बटाटा आणि माऊलीच्या आवडीची म्हणलं तर घेवड्याची शेंग. हे बघा आलं, चहासाठी म्हणलं तर आलं. तर चला आता मस्त काहीतरी बनवूया. बघा असं मस्त छोटी छोटी खारं वांगं बनवण्यासाठी म्हणलं हे बघा अशा पद्धतीचं वांगं एक नंबर. हे बघा घेतलं एकदाचं स्वयंपाक बनवायला आणि सगळ्यात अगोदर म्हणलं तर असं मेथीची भाजी बनवायला घेतली. आणि मेथीची भाजी ना बनवून ना बरेच दिवस झालं, बनवून पण आणि खाऊन पण असं बरेच दिवस झालं. तर म्हणलं चला आज मेथीची भाजी बनवूया. तर मस्त अशी मेथीची भाजी आणि हे बघा असं खारं वांगं पण बनवले. खारं वांगं आज ना तिखट भाजी म्हणलं तर नाही, मेथीची भाजी पण मिठाचीच आणि खारं वांगं. तर शेळी येली होती बघा, तर शेळीच्या चिकाच्या ना असं मस्तपैकी वड्या बनवल्या, वेलदुडे साखर वगैरे मिक्स करून दुधात ना असे छान असं वाफेवरच्या वड्या बनवल्या. तर जसं की 6-7 म्हणजे की एक वर्षातनं म्हणलं तरी चालेल, हे ज्यावेळेस शेळी येईल ना त्यावेळेसच. आणि हे बघा जे आमचं आमचं सगळ्यांचं म्हणलं तर मिळून जेवण चाललं आहे. आणि बापूंचे मित्र ना, हे बघा हे आजोबा म्हणजे की बापूच्या शेजारी बसले जेवायला. ते आजोबा अगदी 15 वर्षातून पहिल्यांदा आलेत आमच्या घरी. तर ह्याच्या अगोदर कधी आले होते माहीत नाही, तर 15 वर्षातून आलेत बघा. असं थोडंसं गप्पा गोष्टी इकडचं तिकडचं बोलत ना सगळ्यांचं जेवण चाललं होतं. आणि मी जे खारं वांगं बनवलं होतं ना ते खारं वांगं आजोबांना एवढं जर आवडलं होतं ना तर भरपूर असं खारं वांगं आवडलं होतं त्यांना. आणि इकडं म्हणलं तर असं मग आमचं सगळ्यांचं मिळून.